आजच्या धकाधकीच्या काळात आर्थिक व्यवहार करताना इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा वापर करून अधिक सुरक्षितता ठेवता येते, तसेच थोड्या निष्काळजीपणामुळे नुकसान होऊ शकते. यासाठी आर्थिक साक्षरतेची गरज आहे, असे प्रतिपादन प्राध्यापक दिनानाथ गायकवाड यांनी केले. MURTIJAPUR येथील हॉटेल आशीर्वाद वराडी चौकमध्ये महिंद्रा फायनान्स आणि नीती फाउंडेशन, मीनाक्षी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने तीन चाकी, चार चाकी वाहन चालक, मालक आणि परवानाधारक यांच्यासाठी आर्थिक साक्षरता कार्यशाळा घेण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक दिनानाथ गायकवाड तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर चिंतामण गायकवाड, प्राध्यापक गोवर्धन इंगोले, उद्योजक दिवाकर सोनोने, अनुप भेंडे, उपाध्यक्ष मीनाक्षी फाउंडेशन धामणगाव रेल्वे, अक्षय इंगळे इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रास्ताविक समाधान इंगळे यांनी केले. गाडगेबाबा यांनी आपल्या मामाच्या कर्जाची परतफेड करून पावती घेतली, यावरून तेही सजग होते. आपणही इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा वापर करताना सावध राहून व्यवहार करावा, असे आवाहन प्राध्यापक गोवर्धन इंगोले यांनी केले. कोरोनाचे नियम पाळून सामाजिक अंतर ठेवून कार्यक्रम घेण्यात आला. सूत्रसंचालन व आभार अनुजा भडांगे यांनी केले. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.